आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
बेळगावकर खवय्यांसाठी नवे ठिकाण देसी धाबा. मित्रांनो, बेळगावकरांची खवेगिरी म्हणजे एकदम लाजवाब. शुक्रवार पेठ, टिळकवाडी मेन रोड येथे सुरू झाला आहे देसी धाबा. अस्सल देसी चवींचा देसी धाबा म्हणजे खवय्यांसाठी अनोखी पर्वणीच. सर्वप्रथम पहा इथले शानदार वातावरण. या ठिकाणी उपलब्ध आहे दर्जेदार खाद्यपदार्थ, अत्यंत मनमोहक आकर्षक अशा स्वरूपात चटकदार डिशेस, अनेक प्रकारचे चवदार सूप, त्याचबरोबर चटकदार खमंग स्टार्टर्स, विविध प्रकारचे लज्जतदार आणि लाजवाब शाकाहारी मांसाहारी कबाब आणि मेन कोर्समध्ये भरपूर व्हरायटीज. तर मग नक्कीच भेट द्या देसी धाबा, शुक्रवार पेठ, टिळकवाडी, बेळगाव.
BS Channabasappa and sons यांचे
श्रावण उत्सव डबल डिस्काउंट धमाका
रविवार 21 जुलैपासून सुरू होत आहे.
आगामी येणार सणसाठी सूट आणि विशेष सूट,
अगदी नवनवीन कलेक्शन्स अत्यंत कमी किमतीमध्ये, ते सुद्धा वर्षातून एकदाच आणि फक्त या डबल डिस्काउंटमध्ये.
Sarees, ladies wear, men's wear, kids wear आणि होम फर्निशिंग्स.
लग्न असो अथवा कोणत्याही शुभ समारंभासाठी
आजच भेट द्या
BSc textile mall, Tilakwadi, Belagavi. कापड म्हणजे BSc.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. नीट UG निकाल प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या महत्त्वपूर्ण सूचना. नीट UG paper फुटी प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात गुरुवारी महत्त्वपूर्ण सुनावणी झाली. या सुनावणीवेळी सरन्यायाधीशांनी NTA संस्थेला उमेदवारांची ओळख लपवून शहर आणि केंद्र निकाल जाहीर करण्याचे आदेश दिले आहेत. NTAने त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर हे निकाल प्रसिद्ध करावेत, असं सरन्यायाधीशांनी सांगितलं. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड, न्यायमूर्ती JB Pardiwala, न्यायमूर्ती मनोज मिश्रा यांच्या खंडपीठाने वादग्रस्त ठरलेल्या राष्ट्रीय पात्रता सहपरीक्षा पदवी 2024 नीट UG 2024 शी संबंधित सर्व याचिकांवर आज निकाल दिला. 23 जुलै रोजी सादर होणार केंद्रीय अर्थसंकल्प.
तिसऱ्यांदा पंतप्रधानपदी विराजमान झालेल्या पंतप्रधान मोदी सरकारचा केंद्रीय अर्थसंकल्प 23 जुलै रोजी सादर होणार आहे. आता देशवासियांना देखील या अर्थसंकल्पाची प्रतीक्षा लागली आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन पुढच्या आठवड्यात 23 जुलै रोजी आर्थिक वर्ष 2024-25 साठीचा अर्थसंकल्प सादर करतील. अर्थमंत्री सीतारामन सलग सातव्या वर्षी अर्थसंकल्प सादर करणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2047 पर्यंत भारताला विकसित राष्ट्र बनवण्याचा संकल्प केला आहे. भारताचा या संकल्पाच्या दिशेने प्रवास सुरू होईल असा अर्थसंकल्प देशातील जनतेला अपेक्षित आहे. संतप्त कडोली ग्रामस्थांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा. कडोली येथील एका असहाय्य मतिमंद युवतीवर घरात घुसून अत्याचार करण्याचा प्रयत्न करणाऱ्या नराधमाला कोणत्याही राजकीय दबावाला बळी न पडता कठोर शिक्षा दिली जावी अशी मागणी संतप्त कडोलीवासियांनी आज एका निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे केली आहे. यासाठी ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला होता. कडोली गावामध्ये घरात कोणी नसल्याचे पाहून त्या युवतीवर बळजबरी करण्याचा प्रयत्न केल्याची निंद्य घटना बुधवारी दुपारी घडली होती. या पार्श्वभूमीवर संतप्त कडोलीवासीय आज गुरुवारी सकाळी मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय आवारात जमले होते. जमलेल्या गावकऱ्यांमध्ये महिला वर्ग आणि गृहिणींची संख्या लक्षणीय होती. याप्रसंगी गावकऱ्यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांच्या नावे निवेदन सादर करण्यात आले. जिल्हाधिकाऱ्यांच्या सहाय्यांनी निवेदनाचा स्वीकार करून त्वरित योग्य ती कार्यवाही करण्याचे आश्वासन दिले आहे. VTUचा पदवीदान समारंभ संपन्न. भारतीय अर्थव्यवस्थेच्या विकासात तांत्रिक शिक्षण संस्थांचे योगदान मोठे आहे. सध्या आपली अर्थव्यवस्था जगातील पाचवी सर्वात मोठी अर्थव्यवस्था आहे. ती अधिक बळकट करणे आवश्यक आहे आणि त्यादृष्टीने आवश्यक सक्रिय प्रयत्न केले पाहिजेत, असे मत राज्याचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी व्यक्त केले. येथे आयोजित विश्वेश्वरय्या तांत्रिक विद्यापीठाच्या 24व्या दीक्षांत समारंभात ते बोलत होते. भारताने आर्थिक विकास, विज्ञान आणि तंत्रज्ञानातील प्रगती, औद्योगिकीकरण, कृषी क्षेत्रातील सुधारणा आणि शिक्षण आधुनिकीकरण या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे. सध्या आपला देश वेगाने विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. येत्या काही वर्षात देशाला जगातील विकसित राष्ट्रामध्ये आघाडीवर नेण्यासाठी सक्रिय प्रयत्न करण्याचे आवाहन त्यांनी केले. राज्याचे उच्च शिक्षण मंत्री डॉक्टर MC Sudhakar यांनी देखील यावेळी उपस्थित राहून आपले विचार व्यक्त केले. या हलगा येथे मोहरम उत्साहात साजरा. हिंदू मुस्लिम एकतेचे प्रतीक असणारा मोहरम सण हलगा येथे उत्साहात साजरा करण्यात आला. यामध्ये मुसलमान बांधवांसह हिंदू बांधव देखील मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावातून ताबूत मिरवणूक काढण्यात आली. सकाळी गावातून ताबूत मिरवणूक निघाली त्यावेळी गावकरी यामध्ये मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. गावातील प्रत्येक गल्लीत ताबूतचे स्वागत करण्यात आले. हलगीच्या ठेकावर युवकांनी नाचाचा ठेका धरला होता. गावात धार्मिक कार्यक्रम पार पडले. हलगा येथे शेकडो वर्षापासून हिंदू मुस्लिम बांधव एकत्रितपणे मोहरम साजरा करतात. त्यामुळे तालुक्यातील हलगा हे गाव मोहरमच्या सणासाठी नावाजले जाते. परंपरा वर्षानुवर्षे जपणाऱ्या हलगा येथील ग्रामस्थांचे सर्वदूर कौतुक होत आहे.
राहुल गांधी यांनी देशातील तरुणांची माफी मागण्याची गरज. राहुल गांधी यांनी अग्निवीर योजनेबाबत केलेले वक्तव्य अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे त्यांनी देशातील समस्त तरुणांची माफी मागावी, अशी मागणी राज्य भाजप पूर्व सैनिक विभागाचे सहसंयोजक कुमार हिरेमठ यांनी केली. या संदर्भात त्यांनी पत्रकार परिषदेत आपले विचार मांडले. अग्निवीर योजना देशाच्या हिताची आहे. त्यामुळे युवकांसाठी भव्य संधीचे दार उघडले आहे. त्यामुळे सुमारे 80,000 युवक योजनेअंतर्गत देशसेवा करत असल्याचे त्यांनी सांगितले. ही देशाची सेवा आहे. तरुणांमध्ये सक्षमीकरण निर्माण करण्यासाठी तो एक महत्त्वाचा प्रकल्प आहे. त्यामुळे या योजनेबाबत तरुणांना मदत करावयाची गरज आहे. देशभक्ती जागवण्याच्या प्रकल्पावर राहुल गांधी आणि इतर काँग्रेस नेते अत्यंत हीन पातळीवर वक्तव्य करत आहेत, असा आरोप त्यांनी केला. यावेळी जिल्हा भाजप आणि ग्रामीण भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. श्री समादेवी मंदिरावर शासकीय समितीचा आदेश. येथील वैश्यवाणी समाजाचे श्रद्धास्थान असलेल्या शहरातील समादेवी मंदिरासह राज्यातील 23 मंदिरांवर व्यवस्थापन समिती नियुक्त करण्याच्या हालचाली पुन्हा सुरू झाल्या आहेत. याशिवाय जिल्ह्यातील सौंदत्ती येथील प्रसिद्ध यल्लम्मा रेणुका मंदिरावर नवी व्यवस्थापन समिती नियुक्त करण्याचा निर्णयही घेण्यात आला आहे. मंगळवारी राज्याच्या धर्मादाय खात्याकडून याबाबतची अधिसूचना जारी करण्यात आली आहे. डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालयात प्रथमच रोबोटिक्स तंत्रज्ञान. उत्तर कर्नाटकात प्रथमच रोबोटिक्स तंत्रज्ञानाचा वापर KLE संस्थेच्या डॉक्टर प्रभाकर कोरे रुग्णालय आणि वैद्यकीय संशोधन केंद्राने केला आहे. या नव्या क्रांतिकारी तंत्रज्ञानाचा लाभ रुग्णांनी घ्यावा, असे आवाहन रुग्णालयाचे व्यवस्थापकीय संचालक कर्नल डॉक्टर दयानंद यांनी केले आहे. डॉक्टर कोरे रुग्णालयात पत्रकार परिषदेत त्यांनी ही माहिती दिली. कर्नल डॉक्टर दयानंद म्हणाले, तंत्रज्ञानासाठी म्हणून भारतातच तयार केलेला हा रोबोट असून अचूकतेसह गुंतागुंतीची शस्त्रक्रिया देखील यशस्वीरित्या करेल. या तंत्रज्ञानाद्वारे याआधीच 2 कर्करुग्णांवर यशस्वी शस्त्रक्रिया केलेल्या आहेत.